मैत्रिणींनो, Akshaya Art Creation मी पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. आज रुमालाचा पॅटर्न आपण बघणार आहोत. गणपती बाप्पाचं आगमन होणार आहे आणि त्याच्यासाठी खास हा व्हिडिओ आहे. मी आकाशी कलरचा धागा घेतलेला आहे, त्याऐवजी तुम्ही लाल कलर किंवा हिरवा डार्कमध्ये वापरू शकता. एक रुमालाचा छोटा पॅटर्न मी दाखवणार आहे आणि तुम्हाला तो ज्या मोठ्या आकारामध्ये सुद्धा विणता येईल अशा पद्धतीने तो दाखवणार आहे, हे पॅटर्न दाखवणार आहे. इथे मी 28 साखळ्या घेऊन अजून 2 साखळ्या म्हणजे टोटल 30 साखळ्या मी इथे घेतलेल्या आहेत. ठीक आहे. आणि तुम्हाला चौरंगाच्या मापाने करायचं असेल तर 112 साखळ्या, पाटाच्या मापाने करायचं असेल तर 100 साखळ्या, हे माप ठेवून तुम्ही विणू शकता. आता सुरुवात करूया विणायला. ह्या 30 साखळ्या आहेत. पहिल्या 2 साखळ्या सोडून तिसऱ्या साखळीत आपल्याला खांब विणायचा आहे आणि प्रत्येक साखळीत आपल्याला अशा पद्धतीने खांब विणून घ्यायचा आहे. आता या लाईनीत आपण 28 खांब विणून घेऊया. हे खांब विणून झाले. आता 3 साखळ्या, 1 2 3 आणि ही पट्टी पलटून घ्यायची आणि पुढच्या 3 खांबावर एक सलग खांब विणून घ्यायची. 3 साखळ्यांचा एक खांब, त्या व्यतिरिक्त 3 खांब, असे 4 खांब आपण एक सलग विणून घ्यायचे आहेत. ठीक आहे. पुन्हा एक साखळी, एक खांब सोडायचा, पुढच्या खांबावर खांब. आता एक सलग 8 खांब आपल्याला विणायचे आहेत. 2 3 4 5 6 7 आणि 8. ठीक आहे. पुन्हा एक साखळी, एक खांब सोडून पुढच्या खांबावर खांब, पुन्हा एक साखळी, एक खांब सोडून पुढच्या खांबावर खांब, एक साखळी, एक खांब सोडून पुढच्या खांबावर खांब आणि पुन्हा एक साखळी आणि एक खांब सोडून आता पुढे एक सलग आपल्याला 8 खांब विणायचे आहेत. हे 8 खांब पुढचे विणून घेऊया. हे 8 खांब विणून झालेले आहेत. आता आपल्याला पुन्हा 3 साखळ्या, 3 साखळ्या आणि हे पलटी मारून घ्यायचं. आता आपल्याला काय करायचं आहे, या 8 खांबावर सेम पुन्हा 8 खांब विणायचे आहेत. आता हे 8 खांब आपण इथपर्यंत विणून घेऊया. आता सेम आता पुढे आपल्याला काय करायचं आहे, एक खांब एक साखळी एक खांब, ज्या पद्धतीने आपण दुसरा राऊंड विणलेला आहे त्याच पद्धतीने हा तिसरा राऊंड पण आपल्याला विणायचा आहे. आणि हे 3 खांब एक खांब एक साखळी असे 3 भाग विणून झाल्यानंतर पुन्हा 8 खांब आपल्याला विणायचे आहेत. ठीक आहे, त्या पद्धतीने विणून घेऊया. एक साखळी खांबावर खांब, पुन्हा एक साखळी खांबावर खांब, एक साखळी खांबावर खांब, एक साखळी आणि पुन्हा एक सलग 8 खांब, 1 2 3 4 5 6 7 8, एक साखळी आणि पुन्हा एक साखळी सोडून खांबावर खांब आपल्याला 4 विणून घ्यायचे आहेत. दुसरा आणि तिसरा राऊंड ज्या पद्धतीने विणलेला आहे त्याच पद्धतीने पुढचे 2 राऊंड आपल्याला विणायचे आहेत. ओके, हे अशा पद्धतीने 4 लाईन आपण विणून घेतलेल्या आहेत. आता काय करायचं आहे, 3 साखळ्या 3 पलटी मारून घ्यायचं आणि प्रत्येक खांबावर खांब घालायचा आहे. 2, हा जो एक साखळीचा गॅप आहे तिथे सुद्धा खांब, असा प्रत्येक ठिकाणी आपल्याला खांब विणून घ्यायचे आहेत. आणि हा एक साखळीचा गॅप आहे तिथेही खांब विणायचे आहेत. ज्या पद्धतीने ही लाईन आपण विणलेली आहे त्याच पद्धतीने ही पुढची लाईन विणून घ्यायची आहे. ही अशा पद्धतीने ही डिझाईन तयार झाली. आता ही जी लाईन आहे पहिल्या लाईनप्रमाणे विणून घेतली आणि आता सेम दुसरी, तिसरी, चौथी आणि पाचवी लाईन जी आहे ज्या पद्धतीने विणलेली आहे त्याच पद्धतीने पुढे विणत जायचं आहे.
हा पॅटर्न अशा पद्धतीने तयार केलेला आहे. आता मी दाखवलेला पॅटर्न हा इथपर्यंतच होती, एवढीच डिझाईन होती. त्यापुढेही अशा पद्धतीने आहे. जेवढे चौकोन तुम्हाला वाढवायचे आहेत तेवढे तुम्ही वाढवू शकता. प्रत्येक चौकोनाच्या इथे एक एक साखळीचा गॅप आहे आणि हा जो गॅप आहे तो गॅप नाही, हा 8 साखळ्या आहेत. 8 साखळ्या आणि परत एक एक आड एक अशा 4 खांब आपल्याला विणायचे आहेत. आणि असे चौकोन आपण 1 2 3 4 5 6 केलेले आहेत आणि शेवटी 4 खांब घालून ह्याचा शेवट केलेला आहे. सुरुवातीला 4 खांब एक साखळी डिझाईन आहे, शेवटी एक साखळी 4 खांब हा शेवट आहे. ठीक आहे, अशा पद्धतीने आपण हा रुमाल तयार केलेला आहे. व्हिडिओ कसा वाटला, रुमालाची डिझाईन कशी वाटली ही कमेंटमध्ये नक्की कळवा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये आणि जर काही डाऊट असेल तर कमेंटमध्ये सांगा, म्हणजे मला ते डाऊट क्लिअर करता येतील. ओके, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नीट राहा, काळजी घ्या. बाय.